नमस्कार श्रोत्यांनो, आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेले तज्ज्ञ आहेत मानद वन्यजीव रक्षक सर्पतज्ञ बाळ उर्फ जयदीप काळणे. काळणे साहेब संपूर्ण अकोला जिल्ह्यात काय तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहेत. सापांच्या विविध प्रजातींची त्यांची ओळख आहे. सर्पमित्र म्हणून त्यांची एक ख्याती आहे. कुठेही साप निघाला तर ते क्षणाचाही विलंब न करता फोन आल्याबरोबर त्या स्थळावरती जातात आणि सापाला वाचवतात. सोबतच तिथं काही अपरित हानी नाही व्हावी मानवांसोबत, त्याची पण ती दक्षता घेतली जातं. तर बाळ काळणे साहेब, आपलं सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काळणे साहेब, साधारणतः किती वर्षापासनं आपण म्हणजे हे सर्पतज्ञ म्हणून तुम्ही सेवा देत आहात, मानद वन्यजीव रक्षक म्हणून आपण सेवा देत आहात?
हां, हे मला जवळपास 27 वर्ष झाली यामध्ये.
अच्छा.
सर्पसेवा आणि वन्यजीव सेवेमध्ये माझं समाजसेवा याची माझ्या अगोदरपासून सुरू आहे. माझं सर्पसेवा व वन्यजीव सेवा याला जवळपास 27 वर्ष, 27ावं माझं वर्ष चालू आहे.
अच्छा अच्छा.
हां.
आपण बघतो की बऱ्याचदा साप निघाला की भल्या भल्यांची पंढरी घाबरतं आणि मग असं वाटतं की आता कुठला आहे, काय आहे.
हां हां, साहजिक आहे. हां हां हां.
तर बऱ्याचदा तुम्ही काय सांगाल की साप निघाल्यानंतर सामान्यतः एखाद्या राहत्या वस्तीमध्ये, एक शेतामध्ये तर सामान्यतः काय दक्षता घ्यायला हवी?
आपण दक्षता अशी घ्यायची की पहिले तर तो साप कुठे जाते आपण यावर लक्ष द्या. आणि आपण जर अंतरावर उभे असलो तर एकदम सापाला घाबरण्याचे कारण नाही आहे. कारण साप हा इथे माणूस उभा आहे म्हणजे बा याला चावायला जा अशी त्याची प्रवृत्ती नाही आहे.
बरोबर.
सापाची जी प्रवृत्ती आहे ती अशी आहे की त्याच्यासमोर एक हालचाल दिसल्यास तो आपल्याला बा हे मारू शकते, त्यावेळेस तो तुमच्यावर अटॅक करणार.
म्हणजे ज्या प्रतीने आपल्याला भीती वाटतं तशीच त्यालाही भीती वाटतं.
बरोबर बरोबर आहे. ते त्याचा मानवाला चावायचा उद्देशच नाही आहे. पण त्याच्याजवळ जर तुम्ही गेले, त्याच्या अंगावर जर पाय पडला मग तो चावू शकते.
चावू शकतो.
त्याची प्रवृत्ती अशी आहे.
बरोबर. साधारणतः आपल्या विदर्भामध्ये आपण बघतोय की सापांच्या अशा कुठल्या विशिष्ट जाती आहेत ज्या सापडतात, ज्या विषारी आहेत आणि ज्या बिनविषारी आहेत, याविषयी आपण काय सांगाल?
हां हां हां. जवळपास 4 विषारी सापांची संख्या ही सर्वात जास्त असते आणि याच्यापैकी साप चावल्यानंतर मानवी मृत्यूस ते कारणीभूत ठरू शकते. आपण जर हे 4 सापं जर बघितली तर पहिला आहे मण्यार.
मणियार.
हा नागापेक्षा विषारी आहे.
अच्छा.
2 नंबर आहे घोणस, म्हणजे परळ, म्हणजे रसस वायपर.
घोणस
हा साप साधारणतः शेताच्या आजूबाजूला असतो.
बरोबर. डाल्याचा सापसुद्धा म्हणतात नाही का?
हां हां. आणि 3 नंबर आहे नाग.
नाग हा फणा आजार म्हणून सर्वांना परिचित आहे.
बरोबर.
आणि 4 नंबर आहे फुलसे साप आहे. म्हणजे हे 4 साप विषारी आहे की यांचा जर दंश झाला तर तुम्हाला दवाखान्याशिवाय पर्यायच नाही आहे.
पर्याय. बरोबर.
तुम्ही उशीर नाही केला पाहिजे, तुम्ही ताबडतोब गेले पाहिजे. कोणती अंधश्रद्धा मनात ठेवून टाईमपास करू नये.
बरोबर.
आणि विषारी साप जरी चावला पण तो माणूस आत्मविश्वासाने गेला आणि त्यांनी जर आपलं will power चांगलं ठेवलं तर एकदम घाबरण्याचं कारण नाही की हा साप चावला म्हणजे मृत्यू आहे हे नाही.
काहीच कारण. बरोबर.
आपण जर दवाखान्यात गेलो निश्चितपणे कोणत्याही दवाखान्याचे आपले जे उपचार आहेत ते एकदम चांगले होतात.
बरोबर.
मात्र यामध्ये अंधश्रद्धा येत असल्यामुळे खूप लोक कुठे कोणत्या महाराजाजवळ जातात, कोणी आयुर्वेदिक घेते. हा जो उशीर झाले होते हा उशीरच माणसाच्या सर्पदंशामुळे झालेल्या मृत्यूस कारणीभूत आहे.
ठरतं. बरोबर. राष्ट्रीय स्तरावर असेल, राज्य स्तरावर असेल, विदर्भ स्तरावर असेल, वन्यजीव रक्षक म्हणून आपल्याला अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत.
हां, हां.
मग आपण बघतोय की कुठेतरी आपण एक समाजसेवा करतोय, कुठेतरी साप निघतोय, लोकांना भीती असतं, कुठेतरी आपण कोणाचा जीव पण वाचवतोय आणि सापाचा पण जीव वाचवतोय, याचा आपल्याला कुठेतरी एक आनंद व्यक्त होतो.
हां. हां. बरोबर आहे.
तुम्हाला जेव्हा अनेक असे पुरस्कार प्राप्त होतात तेव्हा तुम्हाला काय वाटतं मनाशी, आपण जे काही कार्य केलं आहे त्याची काहीतरी आपल्याला पोच पावती मिळत आहे?
हां. हां. हां, हां, हां. बिलकुल एकदम हे आहे. कारण पुरस्कार जो आहे हा आपल्या अकोल्यातला असो की मुंबई दिल्लीतला असो, पुरस्काराची किंमत ही सोन्यासारखी आहे, ती कमी नाही जास्त नाही, कारण त्याची किंमत अनमोल आहे.
बरोबर. बरोबर. जास्त नाही.
हा कुठे भेटला तरी त्याची किंमत नाही कमी होत.
बरोबर.
त्यामुळे हा जो आम्हाला आनंद आहे की कोणत्याही पुरस्कार आपल्याला भेटला तर याच्यात समाधान आहे आणि आपण जीवनात खूप चांगलं काम केलेलं आहे, याचा फार मोठा आपण म्हणजे जीवन यशस्वी करत आहे, हा याचा आनंद आहे.
सत्कर्माची आपल्याला एक पोचपावती मिळत आहे.
हां.
कारण आहे की तुम्ही आयुष्याचे 27 वर्ष झाले सर्पतज्ञ म्हणून, मानव वन्यजीव रक्षक म्हणून कार्य करत आहात आणि हे कार्य करत असताना अचानकच आपल्याला एका व्याधीने ग्रासलं आणि ते म्हणजे आपल्याला कॅन्सर झाला.
हां. बरोबर आहे. एकदम बरोबर आहे. हां.
आणि कॅन्सर झाला की मग आपण बघतोय की भल्याभल्यांना असं वाटतं की आता आपलं सगळं काही संपलं.
बरोबर, बरोबर आहे. एकदम बरोबर आहे.
तर जेव्हा तुम्हाला कॅन्सर झाला, तुम्हाला मुखाचा कॅन्सर झाला होता, तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
हां, हां, हां.
मग आता पुढे काय तुमच्या मनामध्ये असे प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते?
कॅन्सर हा आजार झाल्याबरोबर आपल्यासमोर पहिले आपण आपल्या फॅमिली आहे तुमच्या, अरे आपली मिसेस आहे, आपले लेकरं आहे, आपले आईवडील आहे, आणि या विचाराने कॅन्सरवर फार माणूस घाबरून जातो की आता त्याला असं वाटते की बस आपला आता मृत्यू निश्चित आहे, त्याला आपण ऐकलेलं त्याच्याबद्दल तसं असते. मात्र मी ठरवलं होतं कॅन्सर ठीक आहे, आता आपण या कॅन्सरला आपण फाईट करू आणि अजून चांगले काम करू जोपर्यंत आपल्याला मृत्यू येत नाही तोपर्यंत.
बरोबर.
आणि मी सर्वांना सांगू इच्छितो की कॅन्सरवर मात करण्यास माझी सर्पसेवा आणि माझी वन्यजीव सेवा ही फार महत्त्वाची आहे.
हं, हं. अच्छा, ती कशा पद्धतीने?
हां, ठीक अशा पद्धतीने. त्याचं कारण असं आहे की सर्पसेवा आणि वन्यजीव सेवा करताना तुमचा आत्मविश्वास हा वाढलेला असतो.
अच्छा.
कारण सापाचे मुवमेंट जर बघितल्या तुम्ही त्याच्यासमोर जाता आणि ही सेवा असल्यामुळे आमचा BP कधी वाढत नाही, आम्ही कधी घाबरत नाही.
हं, हं, हं. बरोबर. हं. हं.
आणि हे जे ट्रीटमेंट आहे, ही जी म्हणजे माझी जी पद्धत आहे, ही मला कॅन्सर आजार झाल्यानंतर फार कामात आली.
बरोबर.
अरे आपण तर सापाला घाबरली, आपण तर बिबट्याला घाबरली, आपण तर अस्वलाला घाबरली.
बरोबर.
आणि ही जी सेवा आहे हीच मला कॅन्सरसाठी फार लाभदायक ठरली.
बरोबर. म्हणजे एखादा आपल्याला जर मनियार किंवा नागाने दंश केला तर आपण तासाभरात जाऊ शकतो, पण कॅन्सरसोबत जर झगडलं तर आपण निश्चितच उभं राहू शकतो पुन्हा, हेच तुमच्या मनामध्ये आलं असेल तेव्हा.
बरोबर आहे, एकदम बरोबर. हां, बरोबर, एकदम बरोबर आपलं. हां हां हां.
अच्छा, अच्छा. तर मग जेव्हा कॅन्सर तुम्हाला डिटेक्ट झाला, पुढे तुमची जी काही दवाखान्याची जी काही तुमची एक जर्नी होती आणि तुम्ही कशा पद्धतीने मात केली त्याच्यावरती, हे जर सांगितलं आपल्या श्रोत्यांना तर.
हां हां हां. ज्यावेळेस कॅन्सर आहे समजला आपला, मी माझी सेवा बंद नाही केली.
हं.
माझी ट्रीटमेंट जी आहे, उपचार जे आहे ते 6 महिने चालले.
अच्छा.
6 महिन्यात माझे 2 ऑपरेशन झाले.
हं.
मला 30 केमो लागले.
हं.
30 केमोपैकी 15 केमो हे 24-24 तासाचे होते.
अच्छा.
म्हणजे 2 ऑपरेशन, 20 केमो आणि 30 लाईट मी घेतले.
अच्छा.
आणि याच्यामुळे काय झालं, माझं कॅन्सर ऑपरेशन म्हणजे हे जिभेचं झालं आणि गळ्याचं झालं.
हं.
आणि या ऑपरेशनमुळे मी 79% हँडिकॅप त्याच दिवशी झालं.
बरोबर. 79%.
79%, कारण मला जीभच नाही आहे.
जीभच नाही आहे तुम्हाला.
आणि माझा आवाज जरी लोकांना समजला नसेल तरी त्यांनी समजून घ्यावा.
बरं, भावना तुमच्या समजून घ्याव्या.
<laughs> आणि मग तुम्ही माझ्या कॅन्सरवर मात करण्यास मला ही सेवासुद्धा कामात आली.
बरोबर, बरोबर.
आणि मी तुम्हाला उदाहरण देतो हो, माननीय शरद पवार साहेब, माननीय क्रिकेट प्लेयर युवराज सिंग यांचं ज्यावेळेस मी कार्य बघितलं की यांनी जर कॅन्सरवर मात सहजतेने केली, मग यांनी जर केली तर आपणही करू शकतो.
हं. बरोबर. बरोबर.
आणि हा मला फार मोठा दृष्टिकोन जो आहे हा फार मला उपयुक्त ठरला.
हं, हं. म्हणजे हे दोन महाविभूती तुमच्यासमोर एक म्हणजे माननीय शरद पवार साहेब आणि युवराज सिंग यांचं तुम्ही एक समोर ठेवलं की यांनी कशा पद्धतीने मात केली, हे जर करू शकतात तर मी करूच शकतोच.
एकदम बरोबर. हो हो हो, बिलकुल बिलकुल. हां हां, बस बस बरोबर आहे. मी करू शकतो, एकदम बरोबर आहे.
बरोबर. आणि मी तर अनेक अशा प्रसंगांमधून बाहेर आलेलो आहो की म्हणजे सापांना बघितलेलं आहे, बिबट्यांना बघितलं आहे आणि अनेकदा म्हणजे रोजच मृत्यूशी सामना झालेला आहे आपला.
हां, मृत्यूशी सामना रोज. बस बस बस, रोज मृत्यूशी सामना. हां हां हां.
बरोबर. तर मग आपण घाबरायचं कशाला? तर तुम्ही बरे झाले आणि बरं झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय प्रतिक्रिया म्हणजे आली?
हां.
सगळ्यात पहिली प्रतिक्रिया काय होती, की काय वाटलं तुम्हाला की आता आपण?
हां. बरोबर आहे. मग जी एक कॅन्सर प्रबोधन यात्रा आहे महाराष्ट्रात, की ज्याचं प्रमुख सेंटर जे आहे ते अहमदनगर इथे आहे.
हं, हं. अच्छा.
आरंभ पॅलिएटिव्ह सेंटर आहे.
हं, हं, हं.
आणि हे सेंटरमधून प्रबोधन यात्रा काढल्या जाते पूर्ण महाराष्ट्रात, किंवा एक प्रबोधन यात्रा 8 दिवसासाठी काढायची आणि त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम घ्यायचे मग.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
आणि यामध्ये आम्ही 35 ते 40 कार्यक्रम घेत असतो.
हं, हं.
आणि मी जवळपास कॅन्सर झाल्यानंतर यांच्याशी माझा संबंध आला.
हं.
त्याचे प्रमुख आहेत प्रदीप काकडे, नंतर अमरावतीचे जे प्रयासचे डॉक्टर आहे डॉक्टर अविनाश सावजी, या दोन लोकांशी माझा संबंध आल्यामुळे यांनी मला सांगितलं की तुम्हाला आता कॅन्सरवरही काम करायचं आहे.
हं.
मी म्हटलं साहेब मी कॅन्सरवर काम करणार.
बरोबर.
आणि म्हणजे तुम्हाला आमच्या प्रबोधन यात्रेत यावं लागेल. म्हटलं एकदम तयार आहे मी.
हं. बरोबर.
आणि सर मी 4 वर्ष झालो यांच्या प्रबोधन यात्रेत जात आहे आणि कॅन्सर झाल्यानंतर कॅन्सरवरच मी अशा तऱ्हेने मार्गदर्शन करून 200च्या वर माझे कार्यक्रम झाले आहे आज.
हं. झालेले आहेत. म्हणजे ज्या व्यक्तींना कॅन्सर झाला त्यांना तुम्ही प्रबोधन केलं आहे की आपण कसं मी चांगला होऊ शकतो, तुम्ही चांगले होऊ शकता.
हा हा बरं बरं बरं. आणि पुणे medical college, police department, engineering college, social welfare, Rotary club यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावात हे व्याख्यान देत आलेलं आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि इतकंच नव्हे, गेल्या नोव्हेंबर महिन्यात जम्मू काश्मीरमध्ये कॅन्सर तज्ज्ञ ऑल इंडिया लेवलचे यांचं सेमिनार होते.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
त्या सेमिनारमध्ये सुद्धा मी कॅन्सरला फाईट कशी केली हे मी ज्यावेळेस त्या लोकांना सांगितलं त्या लोकांनीसुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की वा वा, म्हणजे वाईल्ड सेवक आपल्या कॅन्सर मास्टर आपल्यासमोर आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
आणि त्यांनी निश्चितपणे माझ्या कॅन्सरवर मात करण्याचं फार मोठं कौतुक केलेलं आहे.
बरोबर, बरोबर. तुमच्या या सगळ्या जर्नीवरून लक्षात येत आहे की हे सगळं करत असताना तुम्ही जीवन जगत असताना जी काही will power, जी इच्छाशक्ती आहे ती ती जन्मजात असेल किंवा तुम्ही जी काही मिळवली आहे ती फार कामात आलेली आहे.
हां हां बरोबर आहे. हां हां
एक कारण अशाच अनुषंगाने मला असं असं वाटतं की थोडंसं एक वाचण्यात आलं होतं, एक असंच उदाहरण सांगतो इथे की एक प्रसिद्ध मुक्केबाज आहेत मोहम्मद अली.
हां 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 हां
त्यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता की तुमच्या आयुष्यामध्ये स्किल महत्त्वाची आहे की विल?
हां हां
तर एक खूपच असं समर्पक उत्तर त्यांनी त्या पत्रकाराला दिलं होतं की जर एखाद्या समोरच्या मुक्केबाजानं जर मला एक मुक्का मारून जर मला धाराशायी केलं तर माझी स्किल धाराशायी झाली आहे.
हां हां बरोबर
तिथे माझ्या कामात येणार आहे ती विल.
हां.
ती विल मला सांगणार आहे की मोहम्मद उठ, तुला कमबॅक करायचं आहे, तुला उठायचं आहे आणि त्याला धाराशायी करायचं आहे.
हां. हां, हां, हां.
म्हणजे ही will power आपल्याकडे असलेल्या स्किलपेक्षाही फार महत्त्वाची असते आणि म्हणून ही will power प्रत्येकाने आपल्या विल पॉवरवरती विश्वास ठेवायला हवा.
एकदम बरोबर.
ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या विल पॉवरवरती विश्वास ठेवला की मी या आजारावरती सहज मात करेल,
हां. बरोबर आहे.
तर तुम्हाला काय वाटतं की ज्याही लोकांना असा आजार तर होऊ नये सर्वप्रथम, पण झालाच तर बरेचसे आपला परिवार सगळा डिस्टर्ब होऊन जातो, सगळे घाबरतात.
हां, बरोबर आहे. हां, हां. हां. हां, हां.
एखाद्या लहान मुलाला जर घरात झाला तर मग ती वेगळीच परिस्थिती असतं.
हां.
तर तुम्ही काय सांगाल समाजाला, असा आजाराला आपण कशा पद्धतीने सामना करावा? कारण आपण बघतोय की पैसा हा आजाराच्या वेळेस सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि प्रत्येकाकडे पैसा असतंच असं नाही.
हां, हां. एकदम बरोबर आहे.
तर तुम्ही काय सांगाल?
हा जर आजार झाला तर पहिली गोष्ट एक लक्षात ठेवायचं, तुमचं जे रुटीन वर्क आहे ते बंद नका करू.
बरोबर.
तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला वेळ लागेल, मात्र आपलं कोणतेही रुटीन वर्क आपण बंद नका करू.
दिनचर्या आपली तशीच ठेवायची.
बिलकुल. म्हणजे माझा उपचार एप्रिल महिन्यात संपला आणि मी मे महिन्यापासून माझे साप पकडणे चालू केले. साप, कोल्हे, लांडगे, मसण्यावर. आणि जसे मी कॅन्सरच्या पहिले मी जेवढे प्राणी वाचवले तेवढेच कॅन्सरच्या नंतर वाचवले.
बरोबर.
म्हणजे मी कॅन्सरचा आणि माझ्या अपंगत्वाचा माझ्यावर परिणाम होऊ नाही दिला.
बाऊ नाही केला. बरोबर, बरोबर.
आणि इतकंच नव्हे, मी लोकांना सांगू इच्छितो की कॅन्सर झाल्यानंतर जवळपास 22 साली मी गोव्याच्या समुद्राच्या मधात जाऊन 1 तास पोहलो.
बापरे.
आणि विषय म्हणजे तिची आसनं केली मी.
अच्छा.
कारण मला हां, मला पोहणं चांगलं यायचं.
समुद्रामध्ये?
मग म्हटलं आपण आता आपला जो आत्मविश्वास आहे हा आपण स्वतःच चेक करायचा.
बरोबर.
हा उद्देश होता माझा की आपण जर पोहण्यात पण एक्सपर्ट आहे मग आपण मधातच जायचं. आणि सर तुम्ही माझं लाईव्ह बघू शकता, ते लाईव्ह आहे सर्व सोशल मीडियावर. मी मधात गेलो, मी आणि माझा मुलगा पोहलो तिथे 1 तास पोहलो मस्त आणि मी आसनं केले 22 साली.
2022 साली.
हां. आणि इतकंच नव्हे तर अजून आत्मविश्वास वाढावा म्हणून मी 23 साली समुद्राच्या आतमध्ये स्कुबा डायव्हिंग केली. स्कुबा डायव्हिंग केली, जवळपास 30 ते 35 फूट खाली मी जाऊन आलो. हे सांगण्याचं कारण असं आहे की हे सर्व मी कॅन्सरच्या नंतर केलं.
नंतर केलं आहे. बरोबर.
त्यामुळे मी कुठेही कॅन्सरचा बाऊ केला नाही आणि कॅन्सरचा परिणाम माझ्या मनावर होऊ दिला नाही. मग तुम्ही म्हणाल की बा तुम्ही लोकांना काय संदेश द्याल, हे माझं फील्ड असल्यामुळे मी याच्यामध्ये यशस्वी झालो.
बरोबर.
मात्र जर कुणाचं फील्ड जर आहे, कोणी जर तबला वाजवत आहे, कोणी जर बॅडमिंटन खेळत आहे, कोणी क्रिकेट खेळत आहे आणि अशा व्यक्तीला जर कॅन्सर झाला तर त्यांनीसुद्धा हे आपलं जे काम आहे हे थांबवू नये.
ते करत बरोबर, निरंतर करत राहावं.
बर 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 बर.
बरोबर.
कॅन्सरवर परिणाम होण्याचं कारण काय?
तुम्हाला कॅन्सरवर परिणाम होण्याचं कारण असं आहे की तुम्ही एका घरात बसणार आणि त्याचा परिणाम तुमच्यावर होणार, म्हणजे औषधीचाही परिणाम तुमच्यावर चांगला होणार नाही.
बरोबर.
कॅन्सर झाल्यानंतर कॅन्सरला आपण विसरू असं शकतो हे सर्वात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि मी कॅन्सर विसरणे सर्वात महत्त्वाचं म्हणून की आपल्याला कॅन्सर हे विसरून जायचं आणि त्याच्यावर मात करायची.
बरोबर.
आणि कॅन्सर विसरण्यासाठी ही माझी सेवा मला फार मोठी मोलाची ठरली.
बरोबर. कुठेतरी तुम्ही जे आयुष्यामध्ये केलेलं सत्कर्म तुमच्या कामी आलं.
बिलकुल बिलकुल.
अनेक सापांचे जीव वाचवले, अनेक प्राण्यांचे जीव वाचवले, ते तुमच्यासाठी कामाला.
हां,
म्हणजे याच्यातनं हेही येतं की आयुष्यामध्ये मार्गक्रमण करत असताना सत्कर्म करत चला, त्याचं फळ आपल्याला मिळतंच.
बिलकुल बरोबर एकदम ते. म्हणजे मला सांगा तुम्ही, मी कॅन्सरवर मात केली, मी 79% हँडिकॅप आहे, तरी एनी वर्ल्ड रेस्क्युअर आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
तर माझी भारत देशात मला जो इंडिया रेकॉर्ड मला प्राप्त झालेला आहे, म्हणजे इंडियात मी एकटा आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि इंडियाचंच नव्हे, ज्यावेळेस जगाच्या असोसिएशनने माझं पूर्ण रेकॉर्ड बघितलं तर मला वर्ल्ड ग्रेटेस्ट रेकॉर्डसुद्धा मला प्राप्त आहे.
हं. हं. अच्छा.
ते फक्त असं आहे की कॅन्सरवर 79% हँडिकॅप असल्यावर सर्व प्राणी रेस्क्यू करत असल्यामुळे असा हा व्यक्ती आहे, म्हणून हा माझा रेकॉर्ड मला ही दोन आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झाले.
हं. हं, हं. हं, हं. प्राप्त झालेले आहेत. निश्चितच.
बाकीचे पुरस्कार आहेत ते खूप आहेत, शेकडो आहे, पण महत्त्वाचे हे दोन पुरस्कार आहे.
खूप आहेत. बरोबर, बरोबर. म्हणजे आपल्या या बातचीतवरून श्रोत्यांना हे सांगायचं आहे की आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, कुठलाही तुम्हाला जर आजार झाला तर त्या आजाराचा बाऊ करू नका.
बस एकदम मस्त.
तुमची जे एक दिनचर्या असतं तर दिनचर्या ती सुरळीत ठेवा.
बरोबर आहे. हां, एकदम एकदम बरोबर, बिलकुल बिलकुल.
शेतकरी असेल तर शेतीची कामं करत राहा, गृहिणी असेल तर गृहिणीची कामं करत राहावे.
हां हां हां.
एखादा विद्यार्थी असेल त्यांनी अभ्यासात मग्न राहावं, अभ्यास करावा, विविध खेळ खेळत राहावे आणि जो पण छंद असेल तो आपला छंद जोपासत जायचा.
बस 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 बस. हां हां हां. एकदम मस्त.
आजार आजार आहे, आपण त्याच्यावरती मात करूया आणि प्रबळ इच्छाशक्तीने मात करूया.
हां हां. बस बस बस.
इच्छाशक्तीही प्रबळ ठेवावी, हेच यातनं आपल्याला समोर येत आहे.
हां हां हां. एकदम बरोबर आहे.
तर बाळ काळने साहेब, आपण वेळात वेळ काढून इथे आलात आणि सापांविषयीही माहिती सांगितली.
हां. <chuckles>
आपल्याला जो कॅन्सर झाला होता मुखाचा, त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने मात केली तेही सांगितलं आणि आपल्याला जे ऐकत आहेत त्यांनाही तुम्ही तुमची आयुष्याची जी जर्नी विशद केली की न घाबरता न डगमगता आयुष्य पुढे जात राहावं, सत्कर्म करत राहावं.
हां. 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 बरोबर आहे. हां हां हां.
शेवटी मृत्यू जेव्हा येईल तेव्हा येणारच आहे.
ते बाहेर त्याला कोणी थांबवू शकत नाही.
आज त्याला कोणी थांबवू शकत नाही.
एकदम बरोबर आहे.
कुठला आजार झाला तर आजच घाबरून जायचं नाही, आपण निरंतर आपलं कार्य करत राहावं आणि जीवन जगत राहावं.
नाही नाही नाही. हां हां हां. एकदम बरोबर आहे. एकदम बरोबर आहे.
तुम्ही इथे आलात त्याबद्दल मी सर्व आकाशवाणीच्या वतीने आणि सर्व श्रोत्यांच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
मला आपण बोलावलं. जय निसर्गसृष्टी.